गेल्या 2 दिवसांपासून इगतपुरी तालुक्यात पावसानं अक्षरशः थैमान घातलं असून असंख्य परिसरात ढगफुटी सदृश पाऊस पडत आहे. त्यामुळे परिसरातील शेतपिकं आदींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकरी व सर्वसामान्य हैराण झाले आहेत. दिनांक 20 ऑगस्ट रोजी इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे परिसरात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तसेच गाई, म्हशी इत्यादी जनावरं पुराच्या पाण्यात वाहून गेले आहे. यावेळी सिन्नरचे युवा नेते उदय सांगळे यांनी टाकेद व परिसरातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भेट दिली असता संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी अद्यापपर्यंत कुठल्याही नुकसानीचे पंचनामे केले नसल्याची माहिती मिळाली. त्यामुळे युवा नेते उदय सांगळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पंचनामा करून घ्यावा, तसेच मागील वर्षी झालेल्या नुकसानीचं अद्याप भरपाई मिळाली नसल्यानं नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी केली. तसेच युवा नेते उदय सांगळे व त्यांचे शिष्टमंडळ हे तहसीलदार यांना नुकसान भरपाई संदर्भात निवेदन देणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. SN न्यूजसाठी शहाबाज शेख.
काल सोनोशी गावामध्ये प्रचंड अशी अतिवृष्टी झाली, ढगफुटीसारखा प्रकार झाला आणि या पावसामध्ये आपल्या शेतकरी बांधवांचं फार मोठं असं नुकसान झालंय. एक उभं पीक डोळ्यासमोर हे वाहून गेलेलं आहे, शेतीचे नुकसान झाले आणि म्हणून मी माननीय तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब यांनाही आता आम्ही निवेदन देणार आहोत की मागच्याही काळामध्ये शेतकरी बांधवांच्या नुकसानी झाल्या, परंतु कुणी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, मागची नुकसान भरपाई आली नाही. काल परवा देखील आता फार मोठी नुकसान झाली, डोळ्यासमोर उभं पीक वाहून गेलेलं आहे आणि याची सुद्धा दखल अद्याप शासनाने घेतलेली नाही. खरं म्हणजे प्रशासनाच्या लोकांनी इथं येऊन निदान पंचनामा करणं, त्या पंचनाम्याची शेतकरी बांधवांची दखल घेणं आणि त्यांना दिलासा देणं हे खरं म्हणजे प्रशासनाचं काम आहे, हे तालुक्याच्या ह्या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधीचं काम आहे. परंतु अद्यापपर्यंत इथं कोणीही अधिकारी आला नाही. तर या संदर्भात आम्ही सर्वजण आता माननीय तहसीलदार आणि कलेक्टर यांना त्या ठिकाणी निवेदन देणार आहे. या निमित्ताने मी एवढंच आवाहन करेन की या शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी इथं आपण आलं पाहिजे, त्यांचे पंचनामे केले पाहिजे आणि ती नुकसान भरपाई ही त्यांना तातडीने दिलं पाहिजे, हे आवाहन या निमित्ताने मी करतो.